नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी lasavi आणि masavi या प्रकरणावरील अंकगणिताचा व्हिडिओ क्रमांक तिसरा. हो मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण लसावीचे काही व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ क्रमांक 1 आणि व्हिडिओ क्रमांक 2 जे काही पोलीस भरती येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये उपयुक्त ठरणारे जे काही प्रश्न आहे, जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे, अशा प्रश्नांचा सराव आपण मागील व्हिडिओमध्ये बघितला होता. ठीक आहे, आता या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण lasavi आणि masavi या प्रकरणावरील विचारण्यात आलेले 2024 म्हणा किंवा 2023 मध्ये विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे lasavi आणि masavi या प्रकरणावरील 2023-24 मध्ये विचारण्यात आलेले पोलीस भरतीमध्ये अंकगणिताचे जे काही प्रश्न आहे, पोलीस भरतीमध्ये अंकगणिताचे जे काही प्रश्न आहे, अशा प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, तत्पूर्वी Grisha Careers या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला बघूया आपला उशीर न करता प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक तुम्हाला पहिला पुणे SRPF 2024 च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रत्येक म्हणजे प्रश्न सोपी आहे, प्रत्येक प्रश्न तुम्हाला अंकगणिताचे सोपी बघायला मिळतील, पण तुम्हाला व्यवस्थित त्या प्रश्नाला समजून घ्यायचा आहे. ठीक आहे, प्रश्न काय म्हणतो बघा, दोन संख्यांचा मसावी 24 आणि lasavi 144 आहे. दोन संख्या दिल्या आहे, ठीक आहे, दोन संख्यांचा तुम्हाला lasavi दिला आहे, lasavi आणि masavi. lasavi आहे 144 आणि masavi आहे 24. त्यापैकी एक संख्या 72 असेल, एक संख्या 72 असेल तर त्या दोन संख्यांची बेरीज तुम्हाला विचारले. बघा, प्रश्न सोडवताना प्रश्नामध्ये काय काय दिलेलं आहे हे तुम्हाला बघणं सर्वात गरजेचं असतं. तुम्हाला इथे lasavi आणि masavi दिला आहे आणि दोन संख्यापैकी एक संख्या दिली आहे, तर दुसरी संख्या काढायची आहे. दुसरी संख्या काढल्यानंतर सोबतच त्यांच्या दोन संख्यांची सुद्धा बेरीज सुद्धा तुम्हाला करायची आहे. ठीक आहे, तर अशा वेळेस बघा हे उत्तर, याचं उत्तर जर तुम्हाला काढायचं असेल तर अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला काढता येते. आपलं सूत्र काय आहे, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर lasavi गुणिले masavi, हे आपलं सूत्र आहे. मग पहिली संख्या दिली आहे तुम्हाला 72, पहिली संख्या किती दिली आहे 72, दुसरी संख्या माहित नाही म्हणून त्याला आपण गृहीत धरू x. ठीक आहे, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर lasavi गुणिले masavi, masavi आहे 24 आणि गुणिले lasavi आहे 144.
येत्या का लक्षात? पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, दुसऱ्या संख्या आपल्याला माहित नाही, त्याला आपण एक्स गृहीत धरलं. पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिले लसावी, हे आहे आपलं सूत्र. आता एक्झाम मध्ये किंवा परीक्षेमध्ये पेपर सॉल्व्ह करताना हे सूत्र लिहित बसायची काही गरज नाही, तुम्हाला ते सूत्र मुखपाठ असणं गरजेचं आहे. पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर lasavi गुणिले मसावी. lasavi आहे 144, मसावी आहे 24, दोघांचा केला गुणाकार बरोबर पहिली संख्या आणि दुसऱ्या संख्येचा गुणाकार. ठीक आहे, अतिशय सोपी आहे. मग x बरोबर 24 गुणिले 144. आता हा 72 इथे गुणिला इकडे आणल्यास भागेला जाईल. ठीक आहे, 12 भाग द्या, 12 1 12, 12 सखम 72, इथे 12 न भाग दिल्यास 12 होतात. परत 6 1 6, 6 3 18, 6 चौक 24. ठीक आहे, आणि x बरोबर 12 चौक 48. म्हणजे मित्रा पहिली संख्या जर 72 असेल तर दुसरी संख्या किती राहील? 48 असेल. ठीक आहे, पहिली संख्या जर 72 असेल तर दुसरी संख्या राहील 48. पण तुम्हाला दुसरी संख्या विचारली नाही आहे, तुला पहिली संख्या आणि दुसऱ्या संख्येची विचारली आहे, या दोघांची बेरीज. दुसऱ्या संख्याची बेरीज, दोन संख्यांची बेरीज किती येते बघ, 8 आणि 2 10, 0 हातचाला 1, 4 आणि 7 11, 11 आणि 1 12. म्हणजे दोघांची बेरीज येते येत आहे, दोन संख्यांची बेरीज येते येत आहे 120. पर्यायापैकी 120 म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला दुसरी संख्या विचारली नाही तर पण तुला दुसरी संख्या काढायची आहे. दुसरी संख्या काढल्यानंतर पहिली संख्या आणि दुसऱ्या संख्यांची करायची आहे बेरीज, म्हणजेच उत्तर क्रमांक तिसरा. ठीक आहे, तर असे प्रश्न तुला काही काही उदाहरणामध्ये फक्त तुला दुसरी संख्या कोणती आहे असं विचारण्यात येईल. काही काही प्रश्नामध्ये तुला पहिली संख्या असेल दुसरी संख्या काढा आणि त्यांची वजाबाकी करा असं सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो. ठीक आहे, तर असे निरनिराळे प्रश्न तुला विचारण्यात येतात. तुला फक्त प्रश्न वाचताना भान ठेवायचं आहे की आपल्याला प्रश्न विचारलं काय आहे आणि आपल्याला उत्तर काढायचं काय आहे. येत्या लक्षात? हा होता रे मित्रा आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा चंद्रपूर SRPF 2024 मध्ये विचारण्यात आलेला. दोन संख्यांचा गुणाकार 2160 आहे, 2160 आहे. दोन संख्या दिलेल्या आहे, दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे. ठीक आहे, दोन संख्या तुला दिलेला नाही, दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे. किती? 2160. त्या दोन संख्यांचा मसावी 12 असल्यास लसावी किती? दोन संख्यांचा गुणाकार दिला आहे किती? 2160. ठीक आहे, मग आपलं सूत्र काय आहे? पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर lasavi गुणिले मसावी. मग मसावी किती आहे रे मित्रा? 12 आहे. lasavi मसावी आहे 12, तर lasavi काढायचा आहे. बघ, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या यांचा दोघांचा गुणाकार ऑलरेडी तुला दिलेला आहे, बरोबर. मसावी दिलेला आहे, lasavi काढायचा आहे. मग अत्यंत सोपी आहे. बघ, 2160 हा भागेला येईल, 12 इथे गुणिला आहे, इकडे लिहिल्यास भागेला येईल, बरोबर lasavi. आणि 2160 भागेला 12 केल्यास 12 1 12, उरले किती? 9, 12 आठी 96. ठीक आहे, आणि हा 0 जसाच्या तसा, म्हणजे किती येत आहे रे मित्रा? lasavi येत आहे 180. तुला lasavi काढायचा आहे, म्हणजे मसावी दिलेला आहे, दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे. या दिलेल्या माहितीनुसार तुला lasavi काढायचा आहे. lasavi येत आहे 180 आणि 180 म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा, नागपूर शहर पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न अतिशय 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 सोपा आहे. बघ, फक्त नीट समजून घ्यायचं आहे. मी तुला सुरुवातीपासून सांगत आहो, प्रश्न नीट समजून घे रे दादा, कारण की प्रश्न नीट समजून घेतल्यानंतरच तुला त्या प्रश्नात काय दिलेलं आहे आणि आपल्याला सोडवायचं काय आहे याची तुला कल्पना येतील. ठीक आहे, मग काय दिलं आहे मग? दोन संख्यांचा मसावी आणि lasavi अनुक्रमे 6 व 72 आहे. ठीक आहे, म्हणजे मसावी दिलेला आहे 6 आणि lasavi दिलेला आहे 72. जर दोन संख्या 3:4 या प्रमाणात असतील, आता बघ संख्या दिलेल्या आहे पण त्या दिलेल्या आहे प्रमाणामध्ये, कोणत्या? 3:4. ठीक आहे, दोन संख्या तुला प्रमाणामध्ये दिली आहे, तर आपण गृहीत धरूया की पहिली संख्या 3x आणि दुसरी संख्या 4x. येत्या लक्षात? बघ, दोन संख्या दिलेल्या आहे पण कशा दिलेल्या आहे? त्या प्रमाणात दिलेल्या आहे. ठीक आहे, रेशोमध्ये दिले आहे, गुणोत्तरमध्ये दिले आहे. पण अशा वेळेला संख्या जर गुणोत्तर किंवा प्रमाणात दिल्या असेल तर त्या संख्येला आपण 3x आणि 4x याने डिनोट करू, दर्शवू. नंतर बघ काय होते, त्यापैकी लहान संख्या कोणती? तुला लहान संख्या कोणती आहे विचारलेली आहे. ठीक आहे, साहजिकच आहे की ही लहान संख्या असेल आणि ही मोठी संख्या असेल, पण मोठ्या संख्येचं तुला काही घेणं देणं नाही, पण तुला कोणती लहान संख्या काढावं लागते. ठीक आहे, मोठ्या संख्येचं तुला काढावं तर लागतील, पण तुला विचारली कोणती संख्या आहे? लहान संख्या विचारली आहे. लहान संख्या किती आहे हे तुला काढायचं आहे. मग परत आपलं नेहमीप्रमाणे सूत्र, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर lasavi गुणिले मसावी, हे सूत्र आपलं. मग पहिली संख्या किती? 3x दुसरी संख्या किती? 4x. ठीक आहे, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. बघ संख्या दिलेल्या आहे गुणोत्तरामध्ये, प्रमाणामध्ये दिलेले असताना आपण पहिल्या संख्येला 3x गृहीत धरलं, दुसऱ्या संख्येला 4x गृहीत धरलं, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी दिलेला आहे 6 आणि सॉरी मसावी दिलेला आहे 6 आणि लसावी दिलेला आहे 72. हे कळत आहे? मग बघ 3 चौक 12 आणि x गुणिला x म्हणजे x चा वर्ग बरोबर बरोबर 12 सखम 72 किंवा याचा गुणाकार न करता राहू दे त्याला तसंच 6 गुणिले 72 म्हणजेच x चा वर्ग बरोबर 6 गुणिले 12 नाही 72, 6 गुणिले 72 भागिले हा इथे गुणिला 12 इथे लिहिल्यात भागिला 12, 12 1 12, 12 सखम 72, 6 7 36, x चा वर्ग म्हणजे 36 आणि दोन्ही बाजूने वर्गमूळ घेतल्यास x बरोबर किती? 6. x ची किंमत किती आहे येते मित्रा? 6 येत आहे. बघ 6 6 36, x चा वर्ग बरोबर 36. तुला कमीत कमी कमी वेळामध्ये उदाहरण सॉल्व्ह करायचे आहे म्हणून तुला कमीत कमी उदाहरणाच्या जेवढ्या स्टेप्स जेवढ्या मेथड कमी होतील अशा रीतीने तुला उदाहरणे सोडवायचे आहे. नाही तर मग लिहित बसशील x चा वर्ग बरोबर 36, मग दोन्ही बाजूने वर्गमूळ घेऊन x बरोबर 6, असं न करता रे मित्रा तुला काही गोष्टी मनातल्या मनात लिहायच्या आहे, मनातल्या मनात तुला स्मरण करायचे आहे. जसं इथे 6 7 36 होतात आणि 36चा वर्गमूळ घेतल्यास 6, म्हणजे आता इथे x ची किंमत येत आहे 6. पण येथे आपलं उदाहरण संपलेलं नाही. बघ x ची किंमत येत आहे 6, तुला विचारलेली आहे लहान संख्या. लहान संख्याला आपण गृहीत धरलं तर 3x, लहान संख्येला गृहीत धरलं तर 3x, पण x ची किंमत तर इथे 6 आहे. मग x ची किंमत 6 टाकल्यास सायंत्रिक 18, म्हणजेच लहान संख्या येईल 18. लहान संख्या किती येईल? 18, आणि 18 म्हणजेच आपला पर्याय क्रमांक चौथा. तुला जर या उदाहरणामध्ये मोठी संख्या जर विचारली असती तर मग 4x घ्यावं लागले असते आणि 4 गुणिला x ची किंमत 6 म्हणजे 4 सख 24. ठीक आहे, मोठी संख्या आली असती 24, पण तुला लहान संख्या विचारली आहे, लहान संख्या किती येईल? 18 येईल. तुला जर लहान संख्या आणि मोठ्या संख्या दोघांचा जर बेरीज विचारली असती तर तुला मग 24 आणि 18 ची करावी लागली असती बेरीज. तुला जर लहान संख्या आणि मोठी संख्या याची वजाबाकी किंवा यांचा फरक विचारला असता तर तुला याच्यातून मोठी संख्येतून लहान संख्या वजा करावी लागली असती. ठीक आहे, तर उदाहरणात काय दिलेलं आहे, उदाहरणामध्ये काय विचारलेलं आहे त्याच्यानुसार तुला प्रश्न सॉल्व्ह करावी लागतील.
प्रश्न चौथा, अतिशय सोपा प्रश्न. नागपूर ग्रामीण पोलीस 2024 मध्ये 15 व 20 या संख्यांचा लसावी किती येईल? तुला 15 आणि 20 यांचा काढायचा आहे लसावी. मग लसावी काढण्यासाठी सुरुवातीला अशी संख्या बघायची की त्या संख्येनं दोघांनाही भाग गेला पाहिजे. म्हणजे ती संख्या कोणती आहे? 5. 5 याला भाग दिल्यास 5 त्रिक 15 आणि 5 चौक 20. येते का लक्षात? 5 नी 15ला भाग दिल्यास 3, 5 नी 20ला भाग दिल्यास 4. ठीक आहे. मग आता 3 या दोघांनाही भाग जाणारी संख्या तुला बघायची आहे. आहे का अशी कुठली संख्या की या 3 आणि 4 दोघांनाही भाग जाईल? नाही. मग भाग जात नसेल तर 5, 3 आणि 4 याचा करून घ्यायचा आहे गुणाकार. 5 त्रिक 15 आणि 15 चौक 60. म्हणजे हा झाला तुझा लसावी. हा काय झाला? लसावी. तुला उदाहरणामध्ये लसावी विचारण्यात आलेला आहे, म्हणजेच लसावी किती मित्रा? 60. पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक पाचवा, गडचिरोली पोलीस 2024 मध्ये विचारण्यात आलेला. दोन संख्यांचा मसावी 6 असून त्यांचा लसावी 120 आहे. दोन संख्या आहे, त्या संख्यांचा मसावी 6 आणि लसावी 120 आहे. जर त्यातील एक संख्या 24 असेल तर दुसरी संख्या कोणती? अतिशय सोपा प्रश्न. एक संख्या 24, दुसरी संख्या माहीत नाही, म्हणून एक्स गृहीत धरा. ठीक आहे. एक संख्या 24, दुसरी संख्या माहीत नाही, मसावी आहे 6 गुणिले लसावी दिलेला आहे 120. ठीक आहे. ही झाली या सूत्राची मांडणी. तुला आता याला सॉल्व्ह करायचं आहे. एक्स बरोबर 6 गुणिले 120 भागिले 24. बघ भाग कसा द्यायचा? 24 एक 24, 24 चौक 98, 24 5, 24 5 120 आणि 6 पंच 30. म्हणजे एक्स ची किंमत मित्रा येथे येत आहे 30. म्हणजे दुसरी संख्या, पहिली संख्या जर 24 असेल तर दुसरी संख्या किती राहील? 30 राहील. म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. तुला पाढे जास्तीत जास्त पाठ असणे गरजेचं आहे, जेणेकरून तुला उदाहरणे सॉल्व्ह करताना काही अडचण जाणार नाही. लवकरात लवकर तू उदाहरणे सॉल्व्ह करू शकशील. तर हा होता रे मित्रा आपला प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न क्रमांक सहावा, सिंधुदुर्ग चालक 2024, 150 व 350 या दोन संख्यांचा लसावी त्याच्या मसावीच्या किती पट आहे? सुरुवातीला तुला लसावी आणि मसावी दोनही काढून घ्यावं लागतील. ठीक आहे. मग संख्या कोणत्या दिलेल्या आहे? संख्या दिलेल्या आहे 150 आणि 350 या दोन संख्या दिलेल्या आहे. सुरुवातीला तुला याचा काढायचा आहे मसावी. मग मसावी काढण्यासाठी तुला बघायचं आहे की अशी कोणती संख्या आहे की त्या संख्येनं दोन्ही संख्याला भाग जाईल. तर ती संख्या आहे मित्रा 50. समजा 50 मी भाग दिला, येथे 50 जर भाग दिला तर 50 त्रिक 150 आणि 50 साती 350. ठीक आहे, म्हणजे मसावी येत आहे 50. ठीक आहे, मोठ्यात मोठी संख्या बघायची आहे, तुला पाढे माहीत असणं गरजेचं आहे. मोठ्यात मोठी संख्याने दोन्ही संख्यांना भाग दिला म्हणजे डायरेक्ट तुझं उत्तर निघेल, मसावी निघेल. तर आता आणखी 3 आणि 7 ला भाग जातो का कुठल्या संख्येने? नाही जात. हा झाला तुझा मसावी. मसावी किती झाला? मी इथे लिहितो मसावी बरोबर 50. ठीक आहे, मसावी येत आहे 50, कारण की हा झाला याचा common factor, highest common factor. याच्यानंतर 3 आणि 7 ला भाग जात नाही म्हणून याचा मसावी पुढे निघणार नाही. पण आता तुला लसावी काढायचा आहे, मग लसावी काढण्यासाठी मित्रा परत बघ या दोघांना भाग जाणारी अशी संख्या कुठली आहे का? नाही आहे. मग काय कर मित्रा, 3, 7 आणि 50 यांचा कर गुणाकार, म्हणजे 7 त्रिक 21 आणि 21 गुणिले 50 म्हणजे 21 5 किती होते? 105. 105 वर 1 0 म्हणजेच 1050, म्हणजे तुझा लसावी होईल 1050. येते का लक्षात? लसावी झाला तुझा 1050. ठीक आहे, लसावी कसा काढता येतात? म्हणजेच मसावी आणि उरलेले अवयव, म्हणजेच कॉमन अवयव, सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा करायचा आहे गुणाकार. म्हणजे हा झाला तुझा लसावी. मसावी म्हणजे फक्त सामायिक अवयव. ठीक आहे, आता तुला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे की लसावी त्याच्या मसावीच्या किती पट आहे. ठीक आहे, लसावी हा म्हटल्यानंतर गुणाकार, लसावी हा मसावीच्या च्या म्हटल्यानंतर गुणाकार, लसावी हा मसावीच्या किती पट आहे. मग आपण गृहीत धरू की तो किती पट आहे, एक्स पट आहे. ठीक आहे, म्हणजेच लसावी हा मसावी ते गुणिला इकडे आल्यावर भागेला जाईल, म्हणजे लसावी भागिले मसावी बरोबर लसावी किती 1050, मसावी किती 50, 0 0 कॅन्सल. ठीक आहे, 5 नी 105 ला भाग दिल्यास किती येतो? तर ते येतो 21, म्हणजे 21 5 105, म्हणजे किती पट आहे रे मित्रा? 21 पट आहे. लसावी हा मसावीच्या 21 पट आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. तर अशा प्रकारे आपण या उदाहरणामध्ये लसावी आणि मसावी यावरील अत्यंत महत्त्वाचे, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे, अशा प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला.
हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल तर आवडल्यास लाईक कर, शेअर कर आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घे रे मित्रा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. आणि आम्ही इथे तुमच्यासाठी घेण्यात येणारी जे काही मेहनत आहे, जर तुम्ही याला सबस्क्राईब करत असाल तर आमच्या मेहनतीला नक्कीच यश येईल. ठीक आहे, तर भेटूया आपण याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.